नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात जानेवारी असो, फेब्रुवारी असो, मार्च असो, एप्रिल, मे या सर्व महिन्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जाहीर केला आहे आणि तो शासन निर्णयसुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. परंतु मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे जाहीर होऊन सुद्धा ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येतात का किंवा वेळेवर येतात का? आता राज्यातील ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के निराधार लोकांनी डी बी टी ॲक्टिव्ह केले, त्याचबरोबर के वाय सी पूर्ण आहे, हयातीचा दाखला असेल किंवा दिव्यांग बांधव असेल त्यांनी ऑनलाईन प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टी तहसील ऑफिसला जमा करून सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे हो येत नाहीत. त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना ग्रामपंचायत हद्दीतील पाच टक्के निधी हा त्यांच्यासाठी वापरायचा असतो, तो वापरला जातोय का? किंवा घरकुल योजना असतील तर त्या घरकुल योजना वेगळ्या पद्धतीने त्या लाभार्थ्यांना डायरेक्ट देता येतात, ते दिले जातात का? त्याचबरोबर रेशन कार्ड संदर्भात अनेक वेगवेगळ्या योजना आहेत, आरोग्य रिलेटेड वेगवेगळ्या योजना आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतात का? तर पोहोचत नाही. याचं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे लाभार्थ्यांसाठी, निराधारांसाठी एक नेतृत्व उभा राहत नाहीये, तर त्याची गरज आज भासते. कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे खटाखट वन क्लिकमध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनांपेक्षा सर्वात महत्त्वाची असून सर्वात जुनी योजना समजली जाते, पण हे पैसे त्यांना वेळेवर का मिळत नाही? आता मागे तर राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाडकी बहीण योजनेसंदर्भात वापरण्याचा शासन निर्णयसुद्धा मी तुमच्यापर्यंत सादर केला होता. मग असे हे चुकीच्या पद्धतीने जे निर्णय घेतले जातात या निर्णयांवरती आवाज उठवला पाहिजे. कारण मित्रांनो, जोपर्यंत आपल्या बाजूने कोणी बोलणारा तयार होत नाही तोपर्यंत आपल्या भारतामध्ये त्यांचे हक्क हे त्यांना मिळत नाहीत. आपल्या भारतामध्ये आंदोलनं केल्याशिवाय, उपोषण केल्याशिवाय चांगले दिवस येत नाही, योजनांचा लाभ मिळत नाही, हा इतिहास आहे. मग आता माझे बांधव हे आंदोलनाच्या पायी नाही आहेत, ते आंदोलन करू शकत नाही, ते उपोषण करू शकत नाही, कारण ते दिव्यांग आहेत, ते निराधार आहेत, ते आजारी आहेत, त्यांच्या मागे पुढे कोणीच नाही आहेत. मग अशा लोकांनी आंदोलन केलं नाही म्हणून किंवा उपोषणाला बसले नाही म्हणून त्यांचे पैसे रखडवले का? त्यांच्या बाजूने कोणी बोलणारा नाही का? या सगळ्या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो की आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आपण जर एकत्र आलो नाही तर आपला काहीच होणार नाही. आपले पैसे असतील, विविध योजना असतील, सेवा असतील, या बांधवांपर्यंत पोहोचणार नाही, त्या पोहोचल्या पाहिजे. यासाठी आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होत आहेत.
आता तुम्ही सांगाल सर या योजना, सेवा, पैसे आणि स्थानिक स्वराज्य संस्था हा संबंध काय? खूप जवळचा संबंध आहे. कारण मित्रांनो, भारतातील बाहेर राज बाहेरचे जे राज्य आहेत त्या राज्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांग बांधवांना, माझ्या निराधार बांधवांना राजकीय आरक्षण आहे. आता तुम्ही सांगा राजकीय आरक्षण म्हणजे काय? जे जाणकार मंडळी आपली व्हिडिओ बघत असेल तर त्यांना राजकीय आरक्षण समजत असेल, म्हणजे निवडणुकीला उभं राहणं, मतदान करणं हा भाग वेगळा आणि नेतृत्व करण्यासाठी निवडणूक लढणं हा भाग वेगळा. देशातील बाहेरच्या राज्यांमध्ये त्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील ज्या निवडणुका होतात त्या निवडणुकांमध्ये जर दिव्यांग निराधार बांधवांना जर आरक्षण दिलं जातंय, त्यांना निवडणुकीचा अधिकार दिला जातोय, मग भारता महाराष्ट्रामध्ये का नाही? महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा अधिकार मिळाला पाहिजे. कारण मित्रांनो, जोपर्यंत आपल्या बाजूने लढणारा माणूस तयार होत नाही, आपला स्वतःचा हक्काचा माणूस उभा राहत नाही, तोपर्यंत आपले हक्क, आपल्या सेवा मिळणार नाही. ग्रामपंचायती लेवलला जर समजा एखादा सदस्य उभा आपण जर केला, तो सदस्य आपल्या बांधवांसाठी काहीतरी करेल, पाच टक्के निधी आहे हा त्यांच्यापर्यंत पोहोचवेल, त्यांचे जे प्रश्न आहेत ते ग्रामीण भागातील प्रश्न ग्रामपंचायतीच्या लेवलला गाव पातळीवरती सोडू शकतो. त्याचबरोबर समजा जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी जर आपल्याला संधी मिळाली तर जिल्ह्याच्या लेवलचे जे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी सोडवले जाऊ शकतात. त्याचबरोबर राज्याच्या लेवलला जर सभासद किंवा आमदार वगैरे यांना जर संधी म्हणून जर दिली, राज्य लेवलचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे सोडले जाऊ शकतात. पण मित्रांनो, या ठिकाणी मी एक मानू शकतो की बाबा राज्य सरकारच्या हातामध्ये नेमकं काय आहे, राज्य सरकारच्या हातामध्ये काय आहे, ते ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधी निवडण्याची अधिकार जर दिव्यांग बांधवांना जर आहे तर त्यांचा एक निवडणूक प्रतिनिधी म्हणून का उभा राहू शकत नाही, त्याला निवडणूक लढण्याचा अधिकार का देऊ शकत नाही, तर दिला पाहिजे. मी हे समजू शकतोय की राज्य सरकारला जे केंद्राकडून समजा आमदार खासदार ह्या ज्या निवडणुकी आहेत ह्या निवडणुकीसाठी केंद्राची परवानगी लागते, मी मान्य करू शकतो, पण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांचा संपूर्ण अधिकार राज्य सरकारकडे असतो. मग तुम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊन दिव्यांग बांधवांना, माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यासाठी कोणीच हक्कासाठी लढणारा प्रतिनिधी नाहीये. मी स्क्रीनवरती आपल्या दिव्यांग बांधवांची किंवा निराधारांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती मी तुम्हाला फोटो दाखवतोय. त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि अप्पर सचिव सुद्धा आहेत. मग दिव्यांगांसाठी लढणारा प्रतिनिधी कोण आहे तिथे? सत्तावीस दोन दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की जे स्थानिक आमदार आहेत, म्हणजे तुमच्या तालुक्याच्या लेवलला काम करणारे जे आमदार आहेत ते आमदार त्यांच्या आमदार निधीतून तीस लाख रुपये, बघा तीस लाख रुपये दिव्यांग बांधवांना, माझ्या निराधार बांधवांसाठी खर्च करू शकतो. आणि हा जो निधी आहे हा राज्य सरकारकडून डायरेक्ट त्यांच्या खात्यात वर्ग होऊ शकतो. म्हणजे फक्त प्रस्ताव सादर करायचा आहे, म्हणजे जेवढाही निधी येतो त्या निधीपैकी तीस लाख रुपये बांधवांना वाटता येऊ शकतात, त्यांच्यासाठी खर्च करण्याचा अधिकार राज्य सरकारने दिलेला आहे, तो निधी त्यांना उपलब्ध होऊ शकतो. पण कोणत्या आमदारांनी तीस लाख रुपये मागवले सांगा बरं?
तुमच्या तालुक्यांमध्ये जो आमदार असेल त्या आमदाराने हे तीस लाख रुपये तुमच्यासाठी खर्च केलंय का? ते करणारच नाही. हे खर्च करणारा आपला हक्काचा माणूस पाहिजे. आपल्या हक्काचे माणूस फक्त बच्चूभाऊ कडू यांनी मागवले होते आणि त्यांनी खर्च केले पण. पण एका तालुक्यामध्ये हा विषय सॉल्व्ह होणार नाही, तर राज्यामध्ये हा गोष्टी घडणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या हक्काच्या माणसासाठी राजकीय आरक्षण आपलं असणं खूप गरजेचं आहे, आपल्याला मिळालं पाहिजे. जर हे मिळालं तरच आपल्याला आपल्या बांधवांसाठी काहीतरी होऊ शकतो, अन्यथा आपले पैसे कोणत्याही विभागाला कोणत्याही योजनेला वापरा, हे असंच यापुढे घडणार आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तीस टक्के लोक हे निराधार आहेत. बघा, जर तीस टक्के लोक जर निराधार असतील तर त्यांना राजकीय आरक्षण मिळालंच पाहिजे. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे, शिक्षक मतदारसंघ आहे, पदवीधर मतदारसंघ आहे, जातीनिहाय मतदारसंघ आहेत, विविध प्रवर्गांना राजकीय आरक्षण दिलंय. मग एवढ्या सर्वांना जर राजकीय आरक्षण जर दिलं असेल तर माझ्या तीस टक्के निराधार असलेल्या बांधवांना राजकीय आरक्षण का मिळत नाही? तो मिळाला पाहिजे. यासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, सरकारचं लक्ष याकडे वेधलं पाहिजे. यासाठी तुमचं ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, तहसील कार्यालय असो किंवा जिल्हा परिषद असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा निवडणूक आयोग असो किंवा दिव्यांग मंत्रालय असो, जे जे काही महत्त्वाचे शासकीय कार्यालय आहेत त्या ठिकाणी आपण अर्ज दिले पाहिजे, आपण पत्रव्यवहार केला पाहिजे. सरकारचं लक्ष या राजकीय आरक्षणाकडे वळवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यपालांचा जो राज्यपाल कोटा आहे त्या कोट्यातून तेरा सभासद सदस्य हे राज्यसभेवरती पाठवले जातात. पण आत्तापर्यंत कोणाच्या डोक्यात किंवा कोणाला वाटलंय का की बाबा जे तीस टक्के निराधार आहेत, जो ग्रामीण भागातला जो माझा संजय गांधी निराधार अनुदानचा जो लाभार्थी आहे त्यांच्याकडून एखादा सभासद राज्याच्या लेवलला पाठवावा का, त्याला राजकीय आरक्षण द्यावं का? कोणालाच वाटणार नाही. तर या ठिकाणी ज्या मोठ्या मोठ्या पक्ष असतात त्या पक्षांचे सदस्य जे म्हणजे निवडणुकीमध्ये हरलेले असतात तर ते लोक त्यांचे प्रतिनिधी म्हणून पुढे पाठवतात. पण आपला निराधार बांधव मात्र त्या ठिकाणी ज्या जागेवर आहे त्या जागेवर राहिलेला आहे. यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक तर सरकारला सरकारची जागा दाखवायची आहे, नाहीतर आपली जागा सिद्ध करून आपल्याला निवडणूक लढता आलं पाहिजे. यासाठी सरकारकडे आपल्याला अर्ज करायचे आहेत, आपल्याला विनंती करायची आहे, जेणेकरून नक्कीच आपला या ठिकाणी फायदा होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधव असतील किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील त्यांना त्यांच्या सेवा, त्यांचे पैसे मिळवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन प्रयत्न करूया. महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ, हे राजकीय आरक्षण अतिशय महत्त्वाचे असल्या कारणाने ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.